भारतातील काही महत्त्वाचे भारतातील पहिले तंबाखूमुक्त गाव? आन्सर आहे सदरहू, नागालँड. भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर? आन्सर आहे चंदीगड. भारतातील पहिला cyber defence research centre? Answer आहे झारखंड. भारतातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिले प्लास्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य? आन्सर आहे त्रिपुरा. भारतातील पहिले सी सी टी व्हीच्या निगराणीत आलेले शहर? आन्सर आहे सुरत. भारतातील प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य? आन्सर आहे आंध्र प्रदेश. भारतातील पहिले रॅगिंग विरोधात कायदा करणारे राज्य? आन्सर आहे तमिळनाडू. भारतातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक? आन्सर आहे बंगळुरू. भारतातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य? आन्सर आहे आंध्र प्रदेश. भारतातील पहिले फुलपाखरांचा राज्य फुलपाखराचा दर्जा देणारे राज्य? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिला विशेष आर्थिक क्षेत्र प्रकल्प? आन्सर आहे कांडला. भारतातील पहिले मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे राज्य? आन्सर आहे पश्चिम बंगाल. भारतातील पहिले right services act pass करणारे राज्य? आन्सर आहे मध्य प्रदेश. भारतातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ? आन्सर आहे राजस्थान. भारतातील पहिले प्लॅस्टिक विद्यापीठ? आन्सर आहे वापी, गुजरात. भारतातील पहिले बायोटेक विशेष आर्थिक क्षेत्र? आन्सर आहे हडपसर, पुणे. भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? आन्सर आहे कर्नाळा, जिल्हा रायगड. भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? आन्सर आहे the Bengal gadget, सतराशे ऐंशी. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र कोणते? आन्सर आहे the Bengal gadget. पहिले वर्तमानपत्र इंग्रजी भाषेत होते. भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र कोणते? आन्सर आहे दर्पण. भारतातील पहिले हरित शहर कोणते?
आन्सर आहे अगरतळा, त्रिपुरा. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? मुंबई, एकोणीसशे सदतीस सॉरी सत्तावीस. भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? आन्सर आहे जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान, उत्तराखंड. भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र? आन्सर आहे दिल्ली. भारतातील पहिले आधार गाव? आन्सर आहे टेंबली, नंदुरबार. भारतातील पहिले सॅटेलाईट शहर? आन्सर आहे पिलखुवा, जिल्हा हडप हापूड, राज्य उत्तर प्रदेश. भारतातील पहिले हरित शहर? आगरतळा, त्रिपुरा. दुसरे नागपूर. भारतातील पहिली फूड बँक? आन्सर आहे दिल्ली. भारतातील लोकायुक्त पास करणारे पहिले राज्य? आन्सर आहे उत्तराखंड. भारतातील पहिले जैव सांस्कृतिक पार्क? आन्सर आहे भुवनेश्वर. भारतातील प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य? आन्सर आहे आंध्र प्रदेश. भारतातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प? आन्सर आहे आळंदी. भारतातील पहिले न्यायालय? आन्सर आहे कोलकाता. भारतातील पहिले बाल न्यायालय? आन्सर आहे दिल्ली. भारतातील पहिले महिला न्यायालय? आन्सर आहे आंध्र प्रदेश. भारतातील पहिले पर्यावरण ग्राम इको विलेज? आन्सर आहे काटेवाडी. भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र? आन्सर आहे पुणे. भारतातील पहिले अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिला निर्मल जिल्हा? आन्सर आहे कोल्हापूर. भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेल लायब्ररी? आन्सर आहे मुंबई. भारतातील पहिले स्थानिक स्वराज्य संस्थेत मतदान अनिवार्य करणारे राज्य? आन्सर आहे गुजरात. भारतातील पहिली संत्रा वायनरी? आन्सर आहे सावरगाव, नागपूर. भारतातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन? आन्सर आहे पुणे.
भारतातील पहिली ई जी पी एफची सुरुवात? आन्सर आहे अरुणाचल प्रदेश. भारतातील पहिले कृषी विद्यापीठ जी बी पंत कृषी विद्यापीठ, पंतनगर, उत्तर प्रदेश. भारतातील पहिले सोलर सिटी? आन्सर आहे मलकापूर, सातारा. भारतातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ? आन्सर आहे नागपूर. महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. भारतातील क्रीडा धोरण राबवणारे पहिले राज्य? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील युवा धोरण राबवणारे पहिले राज्य? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिली राष्ट्रीय साखर अकादमी? आन्सर आहे चेन्नई. भारतातील पहिले क्रिकेट संग्रहालय? आन्सर आहे ब्लेड्स ऑफ ग्लोरी, पुणे. भारतातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य? आन्सर आहे कर्नाटक. भारतातील पहिला वाघांच्या रेडिओ कॉलरिंगचा प्रयोग करणारा व्याघ्र प्रकल्प? आन्सर आहे ताडोबा, चंद्रपूर. भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य? आन्सर आहे हिमाचल प्रदेश. भारतातील पहिले नोटा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उपलब्ध करून देणारे राज्य? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिला घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती प्रकल्प? आन्सर आहे पुणे मनपा. भारतातील पहिले निर्मल भारत अभियान अंतर्गत शंभर टक्के स्वच्छता निर्माण करणारे देशातील पहिले राज्य? आन्सर आहे सिक्कीम. भारतातील पहिले भूजलासंबंधी कायदे करणारा राज्य? आन्सर आहे महाराष्ट्र. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.